आणि माझा देव म्हणजे विनोद खन्ना.
हो, हँडसम.
एक सिनेमा मला करता आला यार, एक सिनेमा वॉन्टेड, एक सीन होता त्यांच्याबरोबर, एक सीन होता मला.
हां, केलात तुम्ही.
म्हटलं हां, एक सिनेमा.
हो, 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 हो.
म्हटलं क्या बात है, क्या बात है. म्हणजे आमच्या रात्री शूटिंग होतं 1 वाजता मॉलमध्ये हैदराबादला, म्हणजे एकच सीन आहे.
हां, हां.
तर असे हां, पहिले सलमान जातो आणि मग विनोदजी येतात आणि विनोदजी बरोबर अख्खा सीन तो होता.
आणि तो विनोद खन्नांसोबतच आहे कारण. हो, हो. हां, हां.
तर अशी येत येत होते ते, येते आले, मी उभा राहिलो. काय म्हणते आपले गेले. मी बसलो, परत आले, परत मी उभा राहिलो. ते म्हणजे बघत पण नव्हते ते आपल्या ह्याच्यात. तर बघितलं विनोद खन्ना पहिले बघून घेतला पहिला, एवढा बोला विनोद खन्ना आईला.
<laughs> <laughs>
म्हटलं सर मैं आपका बहुत फैन हूँ. काय एवढंच आहे. मैंने आपकी एक कैद फिल्म थी, आपकी एक फाइट थी, ते बॅक करून मी असं बोलतोय, ते माझा टर्न पण नाही झाले.
हां, हां.
मतलब कैद फिल्म थी और आपने दीवार से कूदा है और आवाज़ नहीं आया आनी चाहिए, इसने हमने समरसॉल्ट मारा है. वो वळा.
ओह! इसको कैसे पता चला था?
हाँ, बोले इतनी बारीकी से ये आदमी देख रहा है यार, इतने बारीकी से कैद.
<laughs> हां, ऑब्झर्वेशन.
लीना चंदावरकर आणि हे. अच्छा बेटा तुम क्या हैदराबाद के हो? म्हटलं नाही नाही, मुंबई का हो. पण असं ना काळा मिशी वगैरे, त्यांना हैदराबादचं नट म्हणून.
<laughs>
नाही नाही, मैं मुंबई का ही हूँ मैं.
हं, हं, हं.
मतलब किए मैंने भी. अरे नहीं बेटा मैं कुछ देखता नहीं है, देखता बट ऑलवेज गुड गुड. बस. काय आपले काय माणूस आहे बच्चन साहेब, मी खरंच नशीबवान आहे. धरमजी, थोडं विनोद खन्ना, नंतर आपले मिथुन चक्रवर्ती, अमिताभ बच्चन.
मिथुन दादांबद्दल मी असं ऐकलंय, की ते एका वेळेला इतके बिझी असायचे, सिनेमे करायचे वेगवेगळे आणि मग त्यांच्यासाठी सेट खूप वेळ वाट बघत असायचा. म्हणजे ते लेट नाही करायचे.
ते नाही, ते नाही.
ते 4 सिनेमे एका दिवसात कधी-कधी शूट करायचे. इकडून तिकडे, तिकडून इकडे, इकडून तिकडे.
उटी म्हणून तर त्यांनी उटी त्यांनी हॉटेलने विकत घेतलं होतं.
हम्म.
त्या हॉटेलमध्येच त्यांनी ते बिझनेस माइंडेड करून तिथेच सेट ना.
हम्म.
आपल्या मराठी सिनेमेसारखे 30-30 35-35 दिवसात सिनेमे कंप्लीट व्हायचे. प्रोड्युसरला नुकसान होता कामा नये. जेवढी हेल्प करता येईल तेवढी ते हेल्प करायची. म्हणून इथे 4 तास, तिकडे 4 तास, रात्री 4 तास, संपलं.
हम्म. कसे आहेत मिथुन चक्रवर्ती?
अरे यार गोड म्हणजे यार माणूस म्हणजे काय माणूस आहे, काय माणूस आहे.
खूप गोड आहेत बोलायला असं मी ऐकलंय.
मी सेम गोलमाल 3 केलं ना मी, त्यात होते ना
हां. हो, त्यात होते ते.
ते. सकाळी यायचे, माईक घ्यायचे, good morning everybody, good morning, good morning, good morning, बस सबको गुड मॉर्निंग कर दिया. पूरा दिन बोलने की जरूरत नहीं है.
एक साथ.
नाही, कारण ते आमच्या हिंदीत जरा ती सवय आहे ना प्रत्येकाला, sir good morning, sir good morning, sir good morning करत होतो.
<laughs> सवय आहे प्रत्येकाला greet नाही करायचं.
इसको मेरे को नाही बोला, कोण बोलत नाही, पण नको ना उगाच, कोणी सांगितलंय की पहिले सेटवर आलं तिथंच पहिले मिठ्या मार, गुड मार, ह्याला कर, ते 5-10 मिनटं तेच चालू असतं.
हम्म. हं.
त्यामुळे आणि हिंदीत तर जास्तच ना ते सगळे.
<chuckles>
त्यामुळे तो माणूस पण झेम ग, काम झालं झालं शांत आपल्या रूमवर. आम्ही रूमवर बोलवायचे एकदा आम्हाला सगळ्यांना बोलवलं जेवायला.
हं.
जॉनीभाई, मी, मुरली शर्मा, अश्विनी आणि रत्ना पाठक शाह, 5 जण मी जेवायला गेलो.
हं, हं, हं.
अय तुमको मैं राइस खिलाता हूँ, आ जाओ. राइस का? अरे तू आओ ना यार, राइस खिलाता हूँ तुमको, देखो क्या है. मडकं राईस, दही, त्यांचं ते बंगालीचं कुठलं का तेल, ते सरसो काय नाही कुठलं ते, नाही नाही सरसो काय नाही का ते तेल वापरतात ना, तेल, ते टिपिकल तेल वापरतात ते, ते तेल, अंडी,
सरसो का तेल. मला पण नाही एवढं. हां. हां. अ.
दही, अंडी आणि लिंबू, लिंबू ते
<laughs> हे कोण मिथुन चक्रवर्ती?
मिथुन चक्रवर्ती. आम्ही आपल्या समोर बघलो.
अरे. <laughs>
आता काय मिथुन चक्रवर्तीने हा पुस्तवलेला काय, आता काय करणार
Oh my God.
आम्ही आपलं म्हणलं खाओ खा के देख ना यार.
पण तुम्ही ठीक आहे. रत्ना पाठक आणि अश्विनी?
मी पण खाल्लो. हा मग काय करणार, मिथुनला नाही म्हणणार.
अश्विनी यांनी पण?
मिथुन चक्रवर्ती जरा उष्ट्याचं मी खाऊ काय वगैरे.
<laughs>
अगं पण काय डिश होती, अप्रतिम डिश, अप्रतिम डिश.
<laughs> त्यामुळे तुम्ही ते विसरलात त्यांनी हे केलेलं.
विसरलो, अप्रतिम, अप्रतिम डिश होती.
<laughs>
म्हणजे खाल्लं छानपैकी, अंड बिंड, चिकन बिकन काही नाही, ते अंड फक्त, पण दही आणि अंड, अरे लिंबू, अगं लिंबू, अरे काय, अरे का के देख ना यार ते.
हं. फक्त अंड. हां. म्हणजे हे आपण कॉम्बिनेशनच पहिल्यांदा आणि त्यात लिंबू. <chuckles> म्हणजे दही फोडून होतं?
अरे दही बी टाकलं होतं भातात, अंड ब्रेक, ए अंडी बॉईल, अंडी बॉईल केली अंडी, ती टाकली होती आता, आणि मग ती खाय, एवढं एवढं राईस खाल्लं पण अप्रतिम, अप्रतिम.
दही नाही, अंड फोडून होतं? बॉईल अंड? ओके. हं, हं, हं. बापरे! मस्त डिश म्हणजे वेगळीच डिश ऐकायला मिळाली मला.
वेगळं डिश ग, वेगळंच, हे बंगालींची डिश ती.
आणि हे सगळं त्यांनी तुम्हाला हॉटेलच्या रूमवर बोलवून हे करून.
रूमवर बोलून सगळं मागवलं, स्वतः समोरून करून.
आणि स्वतः मिक्स वगैरे करणं. <laughs>
अरे
<laughs>
जॉनी मी बघितलं, जॉनी खाई काय आम्ही, जॉनी आम्ही
आणि जॉनी लिव्हर? <laughs> पण त्यांना कोण बोलणार?
त्याला कोण बोलणार ना, दादा घ्या आता, दादा काय खावा लागणार, दादा काय.
दादा ये क्या कर रहे हो? <chuckles> <laughs> बरं, गोलमालचे तर खूप किस्से असतील ना? म्हणजे अजय देवगण तर कमाल आहे असं आम्ही ऐकलंय. म्हणजे सेटवर तो फारच मस्ती करतो, तो खट्याळ आहे. हे असं आहे का?
आता खूप शांत आलं, आता खूप शांत आलं. All the best, all the best, all prank, all the best पर्यंत होतं जरा, त्यानंतर थोडं शांत आलं, आता खूप शांत आलं, खूप शांत झालं आता.
तो प्रँक करतो. हं. हं, हं.
म्हणजे आताचे गोलमाल हा वयानुसार आणि हे
वयानुसार.
पण ऑल the बेस्टपर्यंत ना, आता ऑल the best झाली 15 एक वर्ष आली आता, 15 वर्ष झाली.
खूप वर्ष झाली. हो.
तेव्हा काय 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 त्या स्विमिंग पूल होतं त्यात लोकांना, हा थोडं ते
आठवते तुम्हाला ऑल the बेस्टचे काही असे त्याचे अतरंगी किस्से? तुम्ही पण त्याच्यात आहात. तुम्हाला माहिती आहे त्याने काय लफडं केलंय, काय प्रँक केलंय.
आम्ही मला ना नाही, ते स्विमिंग पूल होतं मध्ये, त्या रूममध्ये होतं स्विमिंग पूल, तर त्यात पाडायची ग.
हां. हां.
रायटर होता आमचा फराद सामजी म्हणून होता, तर फराद आणि सामजी दुसरा, तर त्याला अय दिखा ते कच्चे दिखा, पट्टी बिट्टी मारली आणि त्याला आणून अशा चांगल्या कापडात त्याला तिकडे पाण्यात टाकलं होतं.
हं. हं.
आणि बरं पाण्यात टाकलं ठीक आहे, त्याला वर येऊ देत नव्हते, तो वर यायला लागला काय परत ढकलायचे. नंतर एका मोमेंटला सफोकेट होतं ना पाण्यात पडल्यानंतर.
दम सफोकेट व्हायला होतं.
पण ह्यात काय केलं, जॉनी भाईला ते माहिती होतं. जॉनी भाईला हळूहळू पाट्या पॅकअप हुआ ना, भाग जाना, निकल जा निकल जा, हे तो तेरे को गिरायक करेंगे.
हं. <chuckles>
तो पळायचा, तो मला घेऊन पळायचा, त्याला मी कधीच सापडलो नाही. आम्ही ते जाऊन ते गोव्याच्या बीचवर, ते प्रायव्हेट बीच होतं, तिथे मी वॉक करायचो, वॉक दोघे जण मस्त वॉक वॉक.
हां, हां. दोघं जण.
लांब बघितलं, पाट्या वो देखो कौन है देख, कोण का 1 किलोमीटरवर कोणतरी आहे, लाल टोपी घालून बसले माणूस, वो कौन है मालूम है? मैं यहाँ से पहचानता हूँ, कौन है वो? असर नहीं देगा. असं नाही, असं बसले होते.
असरानी बसले होते.
यो गेल्यानंतर मी गेलो, पण असं नाही होतं.
हो.
ते म्हणजे असे पण ऋषी ना ते सिनियर मोस्ट, काम संपलं का ऑफ ऑफ.
हं.
ते रूमच्या बाहेर पण दिसायचे नाही. आम्ही जेवायला त्यावेळी जायचो एकत्र, जेवायला पण नाही. परत सगळ्या दुसऱ्या दिवशी लोकेशनला दिसायचे, मेकअप बिकअप करून गुड मॉर्निंग ते हां पुढे पुढे पॅकअप.
फ्रेश एकदम.
दुसऱ्या क्षणाला गोल्ड दिसायचे, बस पॅकअप गेले, नाही हो काही नाही. तर हे काही नट आहेत ना, हे खरंच नाही कसे नट आहेत आपण
बरोबर. ह्यांच्याकडनं बऱ्याच गोष्टी घेण्यासारख्या पण असतात, की काय करायचं.
काय. अरे सेटवर आर राजकुमारच्या सेटवर गप्पा मार बसायचो ना, एक्झॅक्ट मला नाही आठवत, पण मी असे कान लावून होतो, किस्से किस्से असे.
हं.
मी मॉरिशसला शूटिंग करत होतो, विजय खोटे, जावेद जाफरी, भावना बलसावत, vijay patkar, चौघेच.
हं.
तर जावेद जाफरीची वेगळी गाडी होती, आम्ही तिघे एका गाडीत, ड्रायव्हर विजय खोटे पुढे, मी आणि भावना मागे.
हं.
शोलेचे किस्से,
वाह!
फक्त शोलेचे किस्से.
आठवतं तुम्हाला त्यांनी एखादा सांगितलं आणि लोकांना माहीत नाहीये, सो फक्त आर्टिस्टना माहितीये?
नाही आता कारण 2003 सालची गोष्ट आहे ती.
हां.
मी 2003 साली गेलो होतो मॉरिशसला पहिल्यांदा.
हं, हं.
ते किस्से आता झाली 22 वर्ष झाली.
हं.
पण आठवेल मला, पण आता बहुत पॉज जाएगा उसमें, पॉज खूप जाईल.
हं. हां, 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 हां.
आठवलं तर उगवणे आठवलं सांगतो तुला मी, सांगतो तुला.
सांगा. येस. हो, हो, हो.
पण ते किस्से सांगायचे खरंच, म्हणजे only Sholay, not only Sholay, त्यांच्या कारकिर्दीचे.
कारकिर्दीचे.
म्हणजे कसोटी नावाचा सिनेमा होता, त्यात हिरो आणि त्याचे मित्र दाखवला आहे, जे पॅरल कॅरेक्टर आहे ते होते अमिताभ बच्चन आणि विजू खोटे.
हं. ओह!
कसोटी नवीन होतं, बच्चन साहेब नवीन होते आणि पॅरल रोल, त्यात मेन विलन होते रमेश देव, कॅरेक्टर ॲक्टर आपले प्राणसाहेब, हिरोईन हेमामालिनी.
नवीन असणार. हं. हं, हं, हं.
ते विजू खोटे ते कसे नवीन होता त्यावेळी, अमित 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 असे. नंतर बच्चन साहेब, मग
हं. शोलेच्या वेळेला अमिताभ बच्चन, अमिताभ बच्चन.
अमिताभ बच्चन, त्यावेळी अमिताभ बच्चन झाला ना, तर काय नंतर होतं ना.
पण त्यात विजू खोटेंनी पण बाजी मारली की नुसतं कालिया <chuckles> म्हणून मग तो सीन आजही आठवतोय.
हो, एक भले एक सीन केला हो, माझे प्रत्येकाने कुठलं कॅरेक्टर आठवत नाही मला सांग.
पण अमिताभ बच्चन पण यांची पण तुम्हाला तुमची एक आठवण आहे, म्हणजे तुम्हाला त्यांच्यासोबत काम करायचं होतं, ते अखेर जुळून आलं, अखेर योग जुळून आला.
हो,
तो योग कोणता आणि काय?
बाबूल, बाबूल सिनेमा.
बाबुलमध्ये.